जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
दलित वस्तीचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप नागरिकांकडून होता. आपण आलो आहे आष्टी तालुक्यातील पंचायत समिती आष्टी येथील अ, बेलोरा बुजुर्ग या गावामध्ये. आपल्यासोबत काही नागरिक आहे, आपण बघू शकतो. अ, नागरिक हा जो रस्ता आहे, अ, दलित वस्तीचं जे वस्तीचं जे बांधकाम आहे रस्त्याचं, हा रस्त्याबद्दल नागरिकांचा जो आरोप होता. आपल्यासोबत काही गावातील नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, अ, भाऊ, आपण काय सांगाल ह्या जो रस्त्याबद्दल आपण तक्रार केलेली आहे, आपण काय सांगू शकता जो दलित वस्तीचा जो रस्ता आहे?
अ, मी प्रवीण गडलिंग, जिल्हा महासचिव, वंचित बहुजन आघाडी. अं, दलित वस्तीचा जो रोड आलेला अ, आहे त्याचे पंचवीस लाख रुपये या ठिकाणी मिळालेले आहे. तर जे कंत्राटदार होते त्यांनी निकृष्ट दर्जाचं, अ- अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे, हे मी तुम्हाला दाखवून देतो, बघा. त्यानंतर अ, साईड पट्ट्या भरायसाठी जो मुरुम टाकलेला आहे तो अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे. तो असा हात हातानं समजा बारीक बारीक होऊन राहिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो मेन जो अ, रस्ता होता तो त्यांनी टाकून दिलेला आहे आणि ते पळ काढून निघालेले आहे. बाकी
आणखी आपल्यासोबत काही गावातील नागरिक आहे, आपण त्यांच्याशी पण बातचीत करूया. काय नेमकं प्रकरण काय, दलित वस्तीबद्दल जो रस्ता आहे, काय सांगाल काकू तुम्ही?
आम्हाला इथून बुद्ध विहारापाशी रस्ता पाहिजे. बुद्ध विहारापर्यंत आमचा दलित वस्तीचा बुद्ध विहार आलेला आहे, तर ते काम पेंटिंग पाडलेलं आहे. तर आम्हाला बुद्ध विहार पाहिजे म्हणजे पाहिजे. असं कसं साऱ्या गावोगावी बुद्ध विहार झाले आणि ह्याच गावात का नाही बुद्ध विहार होते आमच्यावाले? येते काम जाते, येते काम पेंटिंग पाडून चालले जाते आमचे काम हे.
मग या अगोदर तुम्ही गावातील लोकांनी बुद्धविहारबद्दल तुम्हाला बुद्धविहार पाहिजे तुम्ही सांगितलं नाही का कोणाला? लोकप्रतिनिधी, सरपंच, ग्रामसेवक कोणाला तुम्ही सूचना दिल्या नाही का बौद्ध समाज बांधवांनी?
जेवढा जेवढा सरपंच ज्या ज्या वर्षी सरपंच येते पाच वर्षांना त्या त्या सरपंचाला आम्ही सांगितलं आहे, पण एकाही सरपंचाने हो हो केलेलं आहे, पण एकाही सरपंचाने आमच्या इथं बुद्ध विहार असं आणलेलं नाही आहे ना आलेलं नाही आहे.
आणि आता जे समाज कल्याण मार्फत जो बौद्ध विहारासाठी जो निधी आलेला असा तुमच्या नागरिकांकडून अ, सांगण्यात येत आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल? बुद्धविहार
बुजुर्ग ह्या गावामध्ये बुद्ध यावर आहे नाही, आम्हाला अपेक्षा आहे हा- झाली झालं पाहिजे म्हणून. आणि ह्या रोड
आणि हे बौद्ध बांधव किती आहे इथं, पूर्ण समाज किती आहे?
साडेतीनशे साडेतीनशे
साडेतीन हजार, साडेतीनशे.
साडेतीन साडेतीनशे.
हम्म.
आणि बौद्ध विहार आजपर्यंत इथं बांधलेला नाही.
अजूनही नाही झालं, एवढे वर्ष झाले, वीस किंवा पंचवीस साल झाले, अजून आलेलंच नाही.
हम्म. म्हणजे तुमच्याकडे दुर्लक्ष केलं आहे शासनानं असं तुमचं म्हणणं आहे का?
हा हा हो हो हो, दुर्लक्ष आहे.
काय सांगाल?
मी यशोधरा महिला बचत गटाची अध्यक्ष बोलून राहिली, शिला सदाशिवराव गडलिंग आहे महिना.
हा,
आमच्या गावात या इथून रोड झालेला आहे, समाज मंदिरापर्यंत, बुद्ध मंदिरापर्यंत त्यानं कबूल केला होता. ज्या दिवशी नारळ फुटलं त्या दिवशी आम्ही न- न- दोनशे लोक होते इथं, सा त्यानं पाचशे लोक कबूल केले का इथं पाचशे लोक बसन. ते म्हणे का बा आता एकच खोली बांधून देतो.
पंधराशे पंधराशे.
आमचं बुद्ध विहार किराक झालेला आहे, तर बंद पडलेला आहे. हे आमच्या दलित वस्तीचे पैसे आम्हालाच पाहिजे. आणि अवश्य नेते आले किती गेले किती, अजून आम्हाला साथ दिला नाही काही. मतदान झालं का आपल्या आपल्या खुर्च्या घेतात ना, बस झालं.
तुम्ही काय बुद्ध जे वस्ती आहे आणि जो रस्ता आहे, रस्त्यांबद्दल जे तक्रार होत आहे तुमच्या गावातील सर्व नागरिकांकडून, तर आपण काय सांगाल? हा जो दलित वस्तीचा रस्ता आहे याच्याबद्दल आपण काय सांगाल, काय व्हायला पाहिजे?
माझं याच्यावर असं मत आहे की गेल्या पस्तीस वर्षापासून आमच्या गावामध्ये अजूनपर्यंत बौद्ध विहाराची अजूनपर्यंत आलेलं नाही. शासनानं शासनाचा निधी आहे, आमदार साहेबांना पैसे देऊ केले आहे त्यांच्या निधीतून पंधरा लक्ष रुपये, बोर्ड लागलेला आहे पंधरा लाखाचा, अजूनपर्यंत त्याचं कोणतंच काम झालेलं नाही.
हां.
तिथे फक्त बारा बाय वीसच्या याच्यात त्यांनी जागा केली जे सी बी आणून.
हं.
त्याच्यानंतर मी ते काम म्हटलं इथे काय चालू आहे, कोणाचा पुराचा कोटा बांधणार आहे का तुम्ही इथे?
हां. हं.
पण त्याच्यानंतर ही जीर्ण झालेली वस्तू आमदार साहेबांनी सांगितली होती की पाडायची आहे.
हां.
त्याच्यानंतर आपण इथे पंधराशे ते दोन हजार लोक बसणार एवढा सभागृह तयार करणार आहोत, पण अजूनपर्यंत त्याचंच कोणतं काम झालेलं नाही. तसेच हा जो रस्ता बांधकाम आहे हा रस्ता दलित वस्तीचा आहे. दलित वस्ती इथून स्टार्ट होती, इकडे व्हायला पाहिजे होता रोड, त्यांनी हेतू पुरस्सर तिकडून इकडे आणला. आणि जिथून महत्वाचं जे काम होतं, सगळ्या गावातलं सांडपाणी इथून येते वाहते, इथं पूर्ण रस्ता ब्लॉक झाला आहे, इथे काहीच झालेलं नाही आहे. त्याच्यानुसार आमचे सगळं बौद्ध विहार संघर्ष समितीच्या आमच्या ज्या ह्या लेडीज लोक आहे, बाया लोक आहे, सगळ्या संघर्ष समितीचे सदस्य आहे, त्यांनी हा आता लढा रेटून धरला आहे. त्याचे पुरस्कार ते प्रवीण भाऊ आहे, गौतमराव आहे, आपले दिलीपराव आहे, सगळ्यांनी ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून आम्ही इथपर्यंत आज हे प्रकरण आणलेलं आहे. तरी आम्हाला शासनाकडून दाद मागायची आहे, आमचा अधिकार, आमचा हक्क आम्हाला आवश्यक आहे. त्यानुसार गावकरी मंडळी सगळं बौद्ध बांधव साडेतीनशे लो लोकवस्तीचं आमचं गाव आहे बौद्ध बांधवाचं, अजूनपर्यंत इथे काहीच नाही होऊन राहिलेलं आहे, असं आमचं आता शासनाकडून अपेक्षा आहे.
मी ग्रामपंचायत सदस्य गौतम गडलिंग बोलत आहे. मी उद्घाटनाच्या वेळेस इथं तयार होतो. आमदार साहेब आलेले होते, त्यांनी पंधरा लक्ष या रोडसाठी देऊ केले होते. तर हे रोडचं काम नि निकृष्ट दर्जाचे झालेले आहे.
बरं, हा रोड कोणत्या वस्तीचा आहे? दलित वस्तीचा आहे की आणखी कोणत्या योजनेतून?
हा दलित वस्तीचा आहे, दलित वस्तीचा रोड आहे आणि तो एकदम बौद्ध विहारापर्यंत आहे आणि त्यांनी ते मधातच काम विस्कळीत पाडलेले आहे.
हं. पण हा रस्त्याचं काम तर संपलेलं सारखं दिसत आहे मला. मी कॅमेरामॅनला सांगू इच्छितो की एकदा रस्ता दाखवू दाखवून द्या आपल्या व्हिडिओमध्ये की इथं एंड झाल्यासारखा दिसत आहे रस्ता.
बघू शकतो आपण की इथं रस्ता थांबलेला आहे, म्हणजे पूर्ण काम झाल्यासारखं झालेलं आहे. आणि तुम्ही लोक म्हणत आहे की रस्त्याचं काम व्हायचं आहे, त्याबद्दल
नाही, ते रस्त्याचं काम म्हटलं म्हणजे आपलं ते बसस्टँड ते बौद्धविहार ते तिथपर्यंत रस्त्याचं काम होतं पूर्ण.
हां
मधामध्ये पुलाचं काम आहे, त्यांनी छोट्या पायलेल्या आणले आणलेल्या आहे.
हां हं.
त्या पायल्यामधून पाणी पास होत नाही, पूर्ण गावाचं पाणी येते इथं आणि त्या पायल्या बुजणार आहे. त्या
अं, म्हणजे यांनी अर्ध्यातूनच काम सोडून चालले गेले.
ते अर्ध्यातून काम सोडून चालले गेले आणि पूर्ण पैसा यांनी खर्च केलेला नाही आहे.
हां हां
तर हे जे बौद्धिवार बौद्धविहार आहे की नाही, ते पडण्याच्या स्थितीत झालेलं आहे.
हं. हं.
ते कधी पण कोणाच्या अंगावर पडू शकतो. याला जिम्मेदार ग्रामपंचायत राहील नाही तर शासन राहील.
हं.
कोणाचा मृत्यू झाला तर याला जिम्मेदार ग्रामपंचायत राहील किंवा शासन राहील.
अं, पूर्णपणे ते बुद्धविहार तर जीर्ण झालेला आहे, कधी पण कोणाच्या अंगावर कधी पडेल, जीवितहानी होण्याची पण शक्यता आहे.
शक्यता आहे ना, कारण की तिथं रात्री बेरात्री लोकांना येणं जाणं करावं लागतं, कारण की आम्हाला तोच रस्ता आहे येणं जाण्याकरिता, तर आमच्या अंगावर कधी पण पडू शकते ते.
आणखी आपल्याबरोबर अं, काकू आहे. काकू, तुम्ही काय सांगाल, तुमची काय प्रतिक्रिया?
मी बेलोरा गावामधून कल्पना माहुरे बोलत आहे. बसस्टँडपासून आमच्या बुद्ध विहारापर्यंत त्यांनी रोड आणलेला आहे, पण तो अधुरा सोडलेला आहे. त्यांनी हा रोड टच करून चांगल्या व्यवस्थित मोठ्या पायऱ्या टाकून सैन्यानी त्यांनी हा रोड बुद्ध विहाराला टच करून द्यावे आणि त्यांनी हे बुद्ध विहाराचं काम हे बुद्ध विहार पाडून व्यवस्थित आम्हाला साडेतीनशे लोकांची वस्ती अशी बसेल त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं आम्हाला हे बुद्ध विहार त्यांनी बांधून दिले बांधून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
नाही जर झालं तर उपोषण बसतो.
हो, नाही त्यांनी हे मान्य केलं तर आम्ही उपोषणाला पूर्ण उपासिका आणि आमचे उपासक सगळे बुद्ध मंडळी सगळे उपासनाला बसणार.
बौद्ध बांधवांकडून उपोषणाचा पण इशारा देण्यात आलेला आहे. आपण अं, गावाकडची बातमीवर प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. ठीक आहे. आपल्यासोबत गावातील काही आणखी नागरिक आहे. काकू, तुम्ही काय सांगाल जे बौद्ध विहाराबद्दल जे आणखी नागरिक बोलत आहे, तुम्ही काय सांगाल?
मी असे सांगेन की या जो आमच्यासाठी दलित वस्तीसाठी जो रोड दिला आहे शासनाने आणि जे बुद्धविहाराचं काम दिलं आहे ते इमारत आम्हाला पाडायची सांग म्हणजे पाडून द्यायची आणि तिथे बुद्धविहार बांधायचं असं त्यांनी कबूल केलं आहे. तर त्या बुद्धविहारामध्ये पाचशे लोक बसले पाहिजे असे आम्हाला आमदार साहेबांनी सांगितलं. आम्हाला लेआउट जे दिलं आहे टाकून जे इमारतीच्या बाजूनं त्याच्यात आमचं बुद्धविहार होत नाही आणि आम्हाला त्याच जागेवर बुद्धविहार पाहिजे, कारण की ते इमारत क्रॅक झाली आहे आणि ते कोणाच्या अंगावर पडू शकन याचा काही भरोसा नाही आहे. तिथून लेकरं बाहेर जाते, सगळ्या लोकांचा वाहतुकीचा रस्ता आहे आणि ह्या रोडचा सुद्धा वा वाहतुकीचा रस्ता आहे. जे सांडपाणी आहे गावाचं ते सांडपाणी ह्या रो इथे आम्हाला जाता येता येत नाही पावसाळ्यामध्ये, तिथे आम्हाला पायल्या टाकायचे आहे आणि ह्या रोडचं काम आम्हाला बुद्धविहारापर्यंत पूर्ण झालं पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आणि हे काम आमचं झालंच पाहिजे.
आपण अ, बेलोरा गावातील नागरिकांशी बातचीत केलेली आहे. यांच्यापर्यंत शासनाचा कुठल्याही प्रकारचा म्हणजे यांना निधी येतो, पण यांना जे निधीचा जो मोबदला आहे, जसं दलित वस्ती योजना, रस्ता बुद्धविहारासाठी आलेला जे निधी आहे, यांच्यापर्यंत म्हणजे यांना लाभ होत नाही असं गावकऱ्यांकडून अ, सांगण्यात येत आहे. आपण मी देवेंद्र भोंडे, गावाकडची बातमीसाठी बेलोरा, आष्टी, वर्धा.